नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. गेले काही दिवस आपण सातत्यानं Maharashtra वर, Maharashtra तील शेतकऱ्यांवर, तुमच्या माझ्या आपल्या माणसांवर जी महापत्ती कोसळली आहे त्यावर सातत्यानं बोलतोय, त्याचा वेध घेतोय. Maharashtra वर एवढी महापत्ती की शेतीच मेली आहे अनेक शेतकऱ्यांची, हजारो शेतकऱ्यांची, कारण शेतातील माती वाहून गेली आहे. पुढील काही वर्ष कशी शेती करायची, एवढं मोठं महासंकट कोसळलंय. मात्र अद्याप राज्य सरकार काहीच मदत, ठोस मदत, भरीव मदत, पुरेशी मदत करताना दिसत नाहीये. अहो, राज्य सरकार सोडा, केंद्रातील नेते काय करतात आहे? नसेल राज्य सरकारकडे, कारण माझ्या अनेक सत्ताधारी मित्रांनी सांगितलं की राज्य सरकारची तिजोरी रिकामी आहे, मात्र केंद्र सरकार काय करतंय? केंद्रातील आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी ते यावर काही बोलतायत का? Maharashtra ला काही दिलासा देतायत का? अहो, नरेंद्र मोदी सोडा, ते सत्ताधारी विसरले असतील जबाबदारी. काँग्रेसचे नेते भारत जोडोतून, बिहारमधील मताधिकार यात्रेतून ज्यांची संवेदनशीलता अनुभवली, ते तरी कुठे सोशल मीडिया पोस्टच्या पलीकडे जात राहुल गांधीही काही करताना, Maharashtra तील शेतकऱ्यांसाठी बोलताना, झगडताना, केंद्र सरकारला जाब विचारताना दिसतायत का? हे राजकारणी सोडूया, माझ्यासारखे पत्रकार, कारण पत्रकारिता क्षेत्रावरही मोठी जबाबदारी असते. Marathi माध्यमांनी यावेळी बऱ्यापैकी ही महापत्ती कव्हर केली. विलास बडेसारखे माझे तरुण अँकर मित्र या महापत्तीत फील्डवर गेलेले दिसले. मात्र तथाकथित राष्ट्रीय माध्यम, हिंदी चॅनल्स, इंग्रजी चॅनल्स, त्यांचे प्रिंट किंवा इतर माध्यम दिसली का हो तुम्हाला तिथं Maharashtra तील महापत्ती? आणि होतं कसं पहा, उठता बसता गोदी मीडिया, गोदी मीडिया, गोदी मीडिया असं आपण हिनवतो. आपल्यातील अनेक, मी अनेकदा सांगतो तसं करू नका, तिथंही प्रामाणिक पत्रकार 95%, 5% लाभार्थी.
ते कोण? अर्णब गोस्वामी, रिपब्लिक टीव्ही किंवा इतर प्रस्थापित चॅनल्स, पेपर्स, त्यांच्या बाबतीत बोललं जातं ना की ते गोदी मीडिया. त्याच्या विरोधात कोण? लोकांचा मीडिया, क्रांतिकारी मीडिया. मग त्यात रवीश कुमार हे केस स्टडी, मलाही आवडतात त्यांचे व्हिडिओ. मात्र खेदानं सांगावंसं वाटतंय, रवीश कुमारांनी सुद्धा Maharashtra वरील या महापत्तीची काल रात्रीपर्यंत तरी दखल घेतलेली नाही. का हो असं? सांगा बरं, का असं? गोदी मीडिया नाही पण हा क्रांतिकारी मीडिया सुद्धा Maharashtra तील महापत्तीकडे का दुर्लक्ष करतोय? आज याच तथाकथित राष्ट्रीय नेते आणि तथाकथित राष्ट्रीय पत्रकार यांचं Maharashtra कडे जे दुर्लक्ष झालंय त्याचा सरस्पष्ट वेध घ्यायचा आहे. मात्र आजच्या सरस्पष्ट वेध घेण्याची सुरुवात मला करायची आहे ती एका कवितेनं. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांवर कोसळलेल्या आपत्तीचा प्रश्न आहे. तर ही हिंदीतील कविता समोर आली आणि सध्या चर्चेत आली आहे ते जॉली LLB या चित्रपटामुळे. म्हणजे त्यात मला कुठेतरी असं वाटलं की अक्षय कुमारचं ते क्रायसिस मॅनेजमेंट आहे, स्वतःचं इमेज पुन्हा एकदा लोकांसाठीची करण्याचं. मात्र त्यातला विषय खूप महत्वाचा आहे. त्यात ही कविता सुरुवातीलाच मुक्तिबोध यांची, मी बोलतोच त्यांच्याविषयी, आधी कविता. छप्पर टपकता रहा मेरा, फिर भी मैंने बारिश की दुआ की. मेरे दादा को परदादा से, पिता को दादा से, और मुझे पिता से जो विरासत मिली वही सौंपना चाहता था मैं अपने बेटे को. देना चाहता था थोड़ी सी जमीन और एक मुट्ठी बीज की. सबकी भूख मिटाई जा सके इसलिए मैंने यकीन किया उनकी हर एक बात पर, भाषण में कहे जज्बात पर. मैं मुग्ध होकर देखता रहा आसमान की तरफ उठे उनके सर, और उन्होंने मेरे पैरों के नीचे से जमीन खींच ली. मुझे अन्नदाता होने का अभिमान था, यही अपराध था मेरा कि मैं एक किसान था, मैं एक किसान था.
हिंदी साहित्यात आधुनिक कवितेची नव्या परंपरेचं सृजन करणारे कवी गजानन माधव मुक्तिबोध, खरं तर ते आपले मराठीच. त्यांचे आजोबा वासुदेवजी आपल्याच खानदेशातून मध्य प्रदेशातील इंदूरला गेले. त्यांचं घराणं तिथंच वसलं. मूळ Marathi असणाऱ्या गजानन माधव मुक्तिबोधांच्या कवितेनं हिंदी साहित्य विश्वाला नवविचारांनी, एक प्रकारे लोकसाहित्यानं, लोक केंद्रित साहित्यानं समृद्ध केलं. आज त्यांच्यावर नाही बोलायचंय मला, पण हे सांगणं गरजेचं होतं की एवढी संवेदनशील कविता कुणाची, तर ती कविता मुक्तिबोधांची. आज ज्या विषयावर बोलायचा तो विषय मी तुम्हाला सांगितला सुरुवातीला, की तो विषय स्वतःला राष्ट्रीय म्हणवणारे नेते, पक्ष, पत्रकार आणि माध्यमांचाही आहे. विषय शेती आणि शेतकऱ्यांवर कोसळलेल्या महापत्तींविषयी आहे. त्यामुळेच Marathi मुक्तिबोधांच्या संवेदनशील हिंदी कवितेनं सुरुवात केली. मला प्रश्न पडलाय, तुम्हालाही कदाचित पडला असेल, Maharashtra संकटात आहे आणि त्याच वेळी दिल्ली सुशेगात, म्हणजे गोव्यासाठी हा शब्द वापरतात की मस्त आरामात, तिकडची एक संस्कृती आहे, ती चांगली आहे, तो विषय वेगळा. मात्र Maharashtra संकटात असताना दिल्ली सुशेगात म्हणजे मस्त आरामात का, याचा आणि मुक्तपीठची पत्रकारिता कोणतंही वैचारिक राजकीय जोखड मानणारी नाही. त्यामुळे सुरुवातीलाच हेही सांगतो की या विषयाचा थोडक्यात वेध घेताना सर्वच तथाकथित राष्ट्रीय नेते आणि सर्वच तथाकथित राष्ट्रीय माध्यम आणि तथाकथित राष्ट्रीय पत्रकार एकसारखेच संवेदनाहीन झाल्याचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या अनुभवाला आलेलं आहे. Maharashtra वर महापत्ती कोसळली आहे. सरकारी आकडेवारीनुसार Maharashtra तील जवळपास 1 लाख एकरांपेक्षाही जास्त शेती महाआपत्तीग्रस्त झाली आहे. मी हा महापत्ती शब्द जाणीवपूर्वक वापरतो आहे, तुम्ही लक्षात घ्या. आतापर्यंत Muktpeeth Views चॅनलनं जे दाखवलं जमिनीवरचं वास्तव, आठवा तुम्ही काय दिसलं हो? अहो ते भोजने, ते शेतकरी आठवा बीड जिल्ह्यातील, त्यांच्या जमिनीवर मातीच नाही राहिली, दगडगोटे उरले. मुक्तपीठनं त्यांची वेदना उघड केली. कॅबिनेट मंत्री भरत गोगावलेंनी माझे शेतीमित्र अभ्यासक संदीप भुजबळ यांच्याशी बोलणी केली. गोगावलेंनी अधिकारी त्या भोजनेच्या शेतात पाठवले. अद्याप सरकारचा निर्णयच झाला नसल्यानं काहीच नाही झालं.
ते दीपक साळुंके तुम्हाला आठवत असतील, उभा ऊस कसा आडवा झाला त्यांनी दाखवला. ते अमरावतीचे राठोड, अनेक आहेत असे, मोरे, शिंदे, वेगवेगळ्या जाती जमातींचे, त्यांचे आडनावावरून आपल्या Maharashtra त काय जात कळत नसते. प्रत्येकाने दाखवलं. इथं जात नाही हो, शेतकऱ्याचं सर्वच जातंय, इकडे जात काय सांगू तुम्हाला. उभा ऊस कुणाचा आडवा झालाय, सोयाबीन सडलंय, पांढरं सोनं मातीत मिसळलंय. शेतकऱ्यांचा हा हंगाम काळा कुट्ट होऊन गेलाय. आताही शेकडो नाही हजारो एकर शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. पीक सडताय, कापणीच्या आधी पिकं पिवळी पडलीत, काही ठिकाणी आज हिरवं दिसतंय, तेही मातीत पाणी साचल्यानं पिवळं पिवळं पडत सडणार आहे. अनेक जण सांगतात, मी जेव्हा जेव्हा दुष्काळ दौऱ्यावर गेलो ना, तेव्हा 1973च्या महादुष्काळाची आठवण सांगितली जायची. पण तुम्हाला सांगतो, त्यावेळी पाणी नव्हतं, खायला नव्हतं, पण राबायला शेती होती. आता पाणीच पाणी झालं ना, शेतीतील पाणी, माती वाहून गेलीये, माती नाही तर शेती मेलीच, राबायचं कुठं? शनिवारी कृषी खात्याचे निवृत्त सहसंचालक मोठे सर आपल्यासोबत मुक्तपीठवर लाईव्हला होते. त्यांनी सांगितलं, शेतीतील मातीचा म्हणजे कोणत्याही जमिनीवरील मातीचा 15-20 सेंटीमीटरचा थर महत्वाचा असतो. तिला फुलदार माती म्हणतात, हे मला शनिवारीच कळलं. तोच पोषक थर असतो, त्यात अनेक प्रकारचे पोषक द्रव्य, पोषक घटक असतात, उपयोगी जीवाणू असतात. अहो इथं तर 1.5-2 फुटापर्यंतची माती वाहून गेली आहे. आता उरली आहे ती मृत माती. मातीचा 2 सेंटीमीटरचा थर तयार व्हायला 500-600 वर्ष जातात असं काल सहसंचालक, माजी सहसंचालक कृषी खात्याचे मोठे म्हणाले. इथं 1.5-2 फूट माती वाहून गेली हो. त्यांनी सांगितलं अगदी धरणातील गाळ आणून टाकला तरी 2 वर्षांनी ती शेती कामाला येऊ शकेल, 2 वर्षांनी. आणि तेवढा गाळ आणायला एकरामागे 1.5-2 लाख खर्च होऊ शकतोय, हे का मी सांगतोय? तर मुक्तपीठनं सर्वात आधी सरकारी शब्दकोशात नसलेला ओला दुष्काळ शब्द मांडत Maharashtra वर कोसळलेल्या महापत्तीची जाणीव करून दिली आहे. रोज सांगतोय, त्यामुळेच महापत्ती शब्द वापरतोय. पण का कुणास ठाऊक तेवढी गंभीरता ज्यांची जबाबदारी त्या सत्ताधारी असणाऱ्या वर्गात दिसत नाहीये. अगदी मस्त मस्त वेगवेगळी कामं केली जातात आहे, सोहळे केले जातात आहे. सत्ताधारी म्हणजे जबाबदारी. ते जर थंड राहत असतील तर काय करायचं? आता माझ्या सर्व पक्षांमध्ये मित्र आहे, कारण त्याचं कारण कदाचित निष्पक्षपणे प्रत्येकाचं चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणतो त्यामुळे असेल. माझे सत्ताधारी पक्षातील मित्र काय बोलले, अहो सरकारकडे पैसाच नाहीये, आणायचं कुठून? निवडणुकीत उधळायचं म्हणजे पंतप्रधान मोदींच्या शब्दात सांगायचं, नागपूरमध्ये ते बोललेले रेवडी बाटणे का कल्चर, तसं करायचं. उद्धव ठाकरेंनी एक शब्द वापरला, पगारी मतदार, तसे तयार करायचे. आणि आता जेव्हा महापत्ती कोसळली आहे तेव्हा त्या योजनांमुळे तिजोरी रिकामी झाली, पैसा कुठून आणायचा? अहो ठीक आहे, मान्य आहे, सरकारचंही समजून घेतो. अहो घ्या ना मुंबईतलं बॉलिवूड, एकेका चित्रपटाची फी 100 कोटी घेतली जाते, 1000 कोटीचा गल्ला जमतो काही चित्रपटांचा. 100 करोड क्लब होता पूर्वी, आता 1000 करोड क्लब झालाय. नाही ना सरकारकडे पैसा. बोलवा बॉलिवूड स्टारना, निर्मात्यांना. आजकाल तर कॉर्पोरेट कंपन्या आहेत, बोलवा. मुंबई कॉर्पोरेट कॅपिटल आहे देशाचं, आर्थिक राजधानी असल्यानं बोलवा कॉर्पोरेट्सना. मोठमोठे उद्योगपती आनंद महिंद्रासारखे संवेदनशील आहेत, टाटा समूहाचे नव्हे, त्यांना बोलवा. अंबानींना बोलवा, अदानींना बोलवा. अहो त्यांना फक्त काय Maharashtra तले मोठमोठे प्रोजेक्ट द्यायला ते आहेत का? बोलवा ना त्यांना. आणि सर्व पक्षीय बैठक बोलवा. परत केवळ कॉर्पोरेट नको तर IIT, आपली मुंबई IIT आहे, इतर काही तशा संस्था आहेत, VJTI आहे, तज्ञांना बोलवा. अहो विचारा त्यांना, विचारा उपाय, उभारा महापत्ती निवारणासाठी महानिधी, करा त्वरित अंमलबजावणी. आणि समजा नसतील राज्याकडे पैसे, खरं तर शक्तीपीठ स्थगित केला ना, 90,000 कोटीचं कर्ज इकडे वळवता येईल. आणि हे उत्पादक खर्चच असेल हे लक्षात ठेवा, हा उत्पादक खर्चच असेल, अनुत्पादक नाही. शेती उत्पादकच आहे आपली, ती जगवली पाहिजे. कोरोनानं तेवढा धडा दिला आपल्याला. आणि नसेल राज्याकडे, मागा ना केंद्राकडे. अहो आपणच सर्वात जास्त टॅक्स देतो, कर देतो. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेत का हो आजवर या आपत्ती कोसळल्यापासून? गृहमंत्री अमित शाह साहेब आलेत? शाह साहेब कुठे आहेत? नगरमधील विखे घराणं, कोल्हे घराणं त्यांच्या सोहळ्यांसाठी आले. आनंद आहे मला. यावं, आपले ते केंद्रीय सहकार मंत्री सुद्धा आहेत. सहकार कोसळून गेलाय हो Maharashtra त आता.
त्यांनी तरी दिलासा द्यावा. ते दुष्काळ, ओला दुष्काळाच्या दौऱ्यासाठी नाही आलेत, मला कल्पना आहे, पण तरी त्यांनी थोडं लक्ष द्यावं ना. सत्ताधारी तर सत्ताधारी, अहो विरोधकांचं काय? मगाशी मी सुरुवातीला उल्लेख केला राहुल गांधींचा, खूप संवेदनशील वाटले. भारत जोडो, बिहारमधील मताधिकार यात्रा आठवा तुम्ही, अगदी जवळ घेतात सामान्यांना. पंजाबमधील पुरातही त्यांची संवेदनशीलता दिसली, पण त्यांची संवेदनशीलता Maharashtra च्या महापत्तीबद्दल दिसली का हो तुम्हाला? म्हणजे मी मोदींचं नाव घेतलं, शहांचं घेतलं, आता गांधींबद्दल बोललंच पाहिजे ना. आता त्यांची ती संवेदनशीलता त्यांच्या सोबतच परदेश दौऱ्यावर गेली की काय? कारण संवेदनशीलता असती त्यांची, काँग्रेसची Maharashtra बद्दलची, तर काँग्रेसचे तथाकथित राष्ट्रीय नेते कुणीच काही बोललंय का की केंद्र सरकार काही करत नाहीये, राज्य सरकार काही करत नाहीये? राज्य पातळीवरचं नका सांगू मला. आजचा माझा मुद्दा आहे, Maharashtra हा राष्ट्राचाच भाग आहे ना. मग राष्ट्रीय म्हणवणारे तथाकथित राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय पत्रकार काय करतात आहे? या देशात राष्ट्रीय नेते नाहीतच, आहेत ते फक्त गायपट्टा, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेशचा काही भाग, हरियाणा थोडा भाग, एवढ्या पुरताच विचार करणारे, गायपट्टा केंद्रित राजकारण करणारे प्रादेशिक मानसिकतेचे नेतेच. मग सत्ताधारी असो किंवा विरोधक, असं म्हटलं तर वावगा काय सांगा तुम्ही. तुम्हाला वाटेल मी आज नैराश्यातून बोलतोय. नैराश्य नाही येऊ शकत. मूळचा शेतकरीच आहे मी, वडील शेतकरीच होते. शेतकरी हार नाही मानत, पण त्यांना उभं करणं आपलं कर्तव्य आहे याची जाणीव करून देतो. आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांचा भंपकपणा, ढोंगीपणा, दुटप्पीपणा उघड करतोय, कारण ते माझं कर्तव्य आहे Marathi पत्रकार म्हणून. अहो राजकारणी तर राजकारणी, पत्रकारांचं काय? आठवा तुम्ही, जा युट्यूबवर तपासा, किती चॅनल्सनी, दैनिकांनी Maharashtra वर कोसळलेल्या महापत्तीची महादखल घेतली. Marathi माध्यमाने किमान आठवडाभर तरी घेतली. मी मग असे उल्लेख केला, जे फील्डवर गेले त्यांचाही, अँकर विलास बडेंसारख्यांचा. हिंदी आणि इंग्रजी माध्यमांचं काय हो? आता राष्ट्रीय नाही म्हणत मी त्यांना, खरं तर कधीच मानत नव्हतो. ताटातील मिठा एवढंच कवरेज दिसलं. ते कसं म्हणजे की कुणी बोलू नये, तुमचं जेवण अळणी झालंय म्हणून वाढतात चिमूटभर मीठ, तसं काहीच कुणी केलं नाही, वाटू नये असं म्हणून चिमूटभर कोणी फास्ट न्यूज मध्ये, स्पीड न्यूज मध्ये कुणी एबीपीचं पण उदारता दाखवली. आता एखाद्यानं पॅकेज केलं असेल तर माझ्या तरी समोर नाही आलं, पण केलं असेल तरी सुद्धा ते चिमूटभर मिठा एवढंच. त्यामुळेच मी वारंवार हिंदी इंग्रजी माध्यम बोलतो, राष्ट्रीय नाही. इथंही पुन्हा तेच राजकारण्यांचा सर्व सारखेच. काय अर्णब गोस्वामी आणि त्यांच्यासारख्या पत्रकारांना आपण प्रस्थापित टीव्ही चॅनल्स, प्रस्थापित न्यूज चॅनल्स म्हणजे गोदी मीडिया म्हणायचं. ते गोदी मीडियावाले ना, ते भाजपाच्या इशाऱ्यावर चालतात ना, म्हणून दाखवत नाहीत ना. पण त्यांच्या प्रस्थापित मीडियाशाही विरोधात क्रांतिकारी पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांचं काय, त्यांना कोणी अडवलं? आज मी जे बोलतोय ना, आता रवीश कुमार या बाबतीत आपण त्यांना आदर्श मानतो. लोककेंद्रित पत्रकारिता, प्रस्थापित विरोधी पत्रकारिता. आता तुम्हाला मी रवीश कुमारांचे चॅनल उघडतो, काय काय विषय हाताळलेत बरं त्यांनी पहा. म्हणजे मी बोलतो तेव्हा अनेकांना खूप 1,40,00,000 त्यांचे व्ह्युअर्स झाले, त्याबद्दल त्यांचं आधी अभिनंदन करतो मी रवीश कुमारांचं. आवडतात मला त्यांचे व्हिडिओ, बिनधास्त अशी भूमिका घेणं पटतं मला, भावतं. मात्र Maharashtra चा विषय आला की रवीश कुमार हिंदी भाषिक पत्रकार बनतात, गायपट्ट्यातलेच असं म्हटलं तर वावगं काय? पहा ना, मी रवीश कुमारांचं चॅनल समोर घेतलंय. आधीच मी कौतुक केलं, 14 मिलियन म्हणजे 14 दशलक्ष म्हणजे 1,40,00,000 सबस्क्रायबर आहेत त्यांचे. अभिमान वाटावा असं कौतुक आहे रवीश कुमारांचं. आता पहा कालचा त्यांचा व्हिडिओ काय आहे, यही है बिहार का ब्राईट फ्युचर, निवडणूक बिहार. पुढे काय, 3 दिवसापूर्वी ऐसे कैसे देशद्रोही सोनम वांगचुक यांच्यावर, त्यांच्याबद्दल मीही केलं, तुम्ही फेसबुक पहा, एका व्हिडिओमध्ये त्यांचा उल्लेखही केला, त्यांना देशद्रोही ठरवणाऱ्यांचा उद्धारही केला. कारण सोनम वांगचुक यांनी जे केलं ते कुणीच नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मला हरकत नाहीये. पुढचं काय आहे, एक एक व्हिडिओ काही सांगतो, नाही तर असं वाटू नये, व्हिडिओची लिस्ट ओपन करतो त्यांची. कैसे मरे 2 लाख लोक, नितीन गडकरी आणि वैष्णव, अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री आणि रस्ते वाहतूक मंत्री, या दोघांना जाब विचारणारा, कारण रस्ते अपघातात तेवढी लोक भारतात गेली असा अहवाल त्याबद्दल त्यांनी विचारलाय. मला हरकत नाही.
2 ऑक्टोबरचा व्हिडिओ, मोदी मीडिया के सामने गांधी, गोदी मीडिया के सामने. गोदी मीडिया, रवीश कुमारांचा शब्द त्यांनीच आधी वापरलेला. मग असे सोनम वांगचुक यांचा उल्लेख केला. पुन्हा बिहारचा व्हिडिओ 5 दिवसांपूर्वी, प्रशांत के आरोपों से सहमा बिहार, अरबों का घोटाला. पुन्हा बिहार. आता फक्त देशात नाही, रवीश कुमार आहेत ते, त्यांनी all eyes on Gaza, Israel के खिलाफ नागरिकों का जत्था चल पड़ा है राजा, नहीं माफ करा, पड़ा है गाजा, जानिए क्या है फ्लोटिला. ग्रेटा लढायला गेलेली, मदत साहित्य घेऊन गेले, अभिमान आहे त्या पोरीचा. मात्र तिची सुद्धा दखल, तिच्यावरच्या कारवाईची, गाझा पट्टीतल्या आपत्तीग्रस्तांची दखल, मानवनिर्मित आपत्ती इस्रायलने आणलेली, तिची सुद्धा दखल आपले रवीश कुमार घेताना दिसत आहे. अगदी क्यों फस गए चंद्रचूड असा प्रश्न इथे विचारतात. सोनम वांगचुक गिरफ्तार हे विचारतात. या सर्व याच्याबद्दल मला आक्षेप नाहीये, तो रवीश कुमारांचा पत्रकार. मात्र लक्षात घ्या, अर्णब गोस्वामी सध्या सुट्टीवर दिसतात आहे, कारण गेले 15 दिवस त्यांचा शो युट्यूबवर दिसला नाही, त्यांच्या चॅनलवर झालेला. मात्र इतर त्यांच्या चॅनल तर चालू आहे ना, रिपब्लिक भारत, रिपब्लिक वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर इतर चॅनल्स, सर्व मेनस्ट्रीम मीडिया. कुठे दिसलं का हो तुम्हाला महापत्तीचं कव्हरेज? आणि ते तर ते गोदी मीडियावाले नाही, मात्र रवीश कुमार केस स्टडी म्हणून मांडलं, त्यांच्याकडे सुद्धा Maharashtra ची दखल नाही. मी म्हणालो कालपर्यंत नाही, आजही काही दिसलं नाही. काय करायचं? ते उत्तरेतील सर्व काही कव्हर करतात हे सर्व तथाकथित राष्ट्रीय पत्रकार, पण Maharashtra ला विसरतात. यावेळी तर महापत्ती आहे हो. भाजपा सरकार म्हणावी तशी मदत करत नाही, पण इतर वेळी मी तुम्हाला दाखवलं बिहारबद्दल, गाझाबद्दल एवढी कडक भूमिका. इथं काही आपत्ती आली की मोदींच्या विरोधात, भाजपाच्या विरोधात कडक भूमिका घेणारे रवीश कुमार Maharashtra तील महापत्तीवर बोलताना दिसले नाहीत. तेच त्यांच्यासारख्या इतर भाजपा विरोधातील, मोदींविरोधातील इतर क्रांतिकारी पत्रकारांचं. पहा, मी भाजपा प्रेमी मोदी गोदी मीडियाविषयी बोललो, मोदी मीडिया तोंडात आला, मात्र गोदी मीडिया त्यांच्याविषयी बोललोच की नाही. मी तुम्हाला काय सांगत असतो, 5% नीती निर्धारक तसे, 95% गोदी मीडिया म्हणून ज्यांना हिनवलं जातं ते पत्रकार रिकामा खिस्सा ताट बाणावालेच असतात, त्यांना करू दिलं जात नाही. पण बाकी बातम्या तेच दाखवतात, हे लक्षात ठेवा. एकूणच Maharashtra वर कोसळलेली महापत्ती ही राष्ट्रावर कोसळलेली महापत्ती आहे असं अद्याप तरी एकाही तथाकथित राष्ट्रीय नेत्याला, तथाकथित राष्ट्रीय पत्रकाराला वाटलेलं दिसतंय का? तर नाही. शेतीतील माती वाहून गेली हो Maharashtra तील.
शेतीतील माती वाहून गेली, खालचे दगड गोटे दिसू लागले. तसेच या महापत्तीमुळे या तथाकथित राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांच्या, पत्रकारांच्या तथाकथित संवेदनशीलतेचा, राष्ट्रीयत्वाचा मेकअप सुद्धा वाहून गेलाय. त्यांचं तसं झालं असलं तरी त्या भेसूर विद्रुपपणामुळे, त्यांचे खरे चेहरे दिसल्यामुळे, पक्षपाती चेहरे दिसल्यामुळे, असंवेदनशीलतेचा विद्रुपपणा दिसल्यामुळे आपण खच नाही खायची. आपल्याला आपल्या मातीतील आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या माणसांसाठी, कारण शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक, दुकानवाले, या सर्व आपल्या माणसांसाठी आपल्याला उभं राहावंच लागेल. शेतकऱ्यांना उभं करावंच लागेल. सोपं नाहीये, अवघड आहे, अवघड आहे पण अशक्य नाही. फक्त मनातील संवेदनशीलता जिवंत ठेवा मित्रांनो. मुक्तपीठचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मुक्तपीठचं युट्यूबवरील व्ह्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. जाता जाता कवी मुक्तिबोधांच्याच आणखी एका कवितेनं अखेर करतो, त्यांच्याच कवितेनं सुरुवात केलेली त्यांची ही कविता. गेहूं से चित मेरे घर रोटी नहीं पकती और मैं सोचता रह जाता हूं कि इनके लालच की प्यास क्यों नहीं बुझती. गेहूं से चित मेरे घर रोटी नहीं पकती और मैं सोचता रह जाता हूं कि इनके लालच की प्यास क्यों नहीं बुझती. तुमने कईयों पुण्य किए होंगे, तुमने कईयों पुण्य किए होंगे जो तुमने जन्म इंसान का लिया. मैंने पाप किए होंगे जो मेरा नाम किसान हुआ. मैंने क्या पाप किए होंगे जो मेरा नाम किसान हुआ. मनाला उद्विग्न करणारा प्रश्न आहे. खरंच तसं आहे का? पाप केल्यामुळे या जन्मात ते म्हणजे जन्म जन्म मानले तर की पाप केल्यामुळे शेतकरी झाले? ही अशी भावना, संवेदनशीलता करपू द्यायची नसेल तर माणसं आहात, मनानं जिवंत असा, माणसांसारखंच वागा, शेतकऱ्यांसोबत उभं टाका. धन्यवाद.